आत्ताच्या आत्ता औषध पिऊन दाखवू शकतो, हिच्यासाठी मी जीव देऊ शकतो.
अरे तू काय औषध पितो? मी आणून देऊ का तुला?
हा, दे आणून, दे आणून.
आणून देतो लगेच. लगेच.
आण लगेच.
ओ आव नको. बाजीराव चला पुढं चला.
हट. हट.
चला पुढं चला पुढं. ओ पुढं जा.
हो राम राम.
नवरदेव ओवाळून घ्या, चला लवकर.
राम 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 राम.
नवरदेव.
नवरदेव ओवाळा कोण आहे?
ए चला नवरीला बोलवा.
नवरदेव ओवाळायचंय ना तुला, नवरदेवला ओवाळायचं.
ए चला अक्षदावाल्यांनी अक्षदा वाटून घ्या, आंतरपाटवाल्यांनी आंतरपाट धरा. चला बारक्यान, मला उशीर झाला बार का, घरी कोण नाही आहे, मला धारी काढायच्या, चारा पाणी करायचं जनावराला.
हा
हो पाहुणे थोडस दम धरा ना आता.
अहो दम नाही निघत, 25 वर्ष दम काढलाय मी.
हो
चला घ्या उरकून.
नाही नाही.
गोड्यावर नाही, घोडा नाही आणला, पै पै आलोय मी.
हा
हा घोडाच काय असा. चला हा हा चला उरकून घ्या, पावसा पाण्याचे दिवस आहे,
आमचा नवरदेव थांबत नाही कधी, नाही थांबत नाही कधीच नाही, गरीब नाही थांबत तर.
बरं घ्या टाकी काय कर
उरकून घ्या. अय चल, नाही झालं लग्न, जाऊ आपण. चल.
वावळतं का नाही त्याच लगायचं वावळ.
ओ अरे काय बघा आता तोंडाकडे एकमेकाच्या.
घ्या ना टाकी
चला
हा
हातात द्या त्याच्या.
ना,
हो टाकी द्या ना त्याच्या हातात.
हा ते कॅमेरावाला कोणी गेला?
आहे ना, चालू आहे ना.
कॅमेरा चालू आहे, ते तिकडे कॅमेरा
आहे आहे
फोटो काढायचे तुम्हाला?
आलाय.
फोटो, हा फोटो.
घ्या घ्या
अय फोटो मार कॅमेरा आल्या. हा बघ तिकडे.
घ्या. ए, घ्या ना.
हा हा अजून एक, अजून एक फोटो,
घ्या हात लावा.
हात लावा, हात लावा.
कॅमेरावाले फोटो घे. हा
पाहुणे का लगेच सुरुवात केली काय फोटो काढायला?
हा चला झाले फोटो झाले. हे काय बर्थडे काय मा?
नाही नाही नाही, वर वावळणी.
वर वावानी तिकडे वर ठेवा, वर वावानी वर ठेवा याच्यावर.
वळणी हा.
हो बंगार द्यायला काम येईल.
हा
हा, घ्या.
नवरी काय बुट्टी काय आमची त्या टिपीवर उभा करायची होय? ते आणलंय काय याला?
बरं मी काय झालं तयारी?
हा
हा, चला आमचं पाठ झालं, चला.
बरं आले का ते?
पाहुणे आले का सगळे?
बामण आले का?
हा.
आले आले.
हो या ना देव बाप्पा, तुम्ही काय करू राहिले होते? हा नको रे.
मी देव बाप्पा आहे का? मी म्हणलं दुसऱ्याला सांगेल काय नो, मला सांगेल का?
अहो तुम्हाला सांगेल तुम्हाला.
हा, आईला काय करता देव बाप्पा?
नाही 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 नाही. अरे हा हा हा,
हे?
पाहून घ्या ना तिचं तारीख आहे का नाही.
16 तारीख आज बरोबर.
आता तुला काय
हा
ओ बामन चला.
ॲडव्हान्स सुद्धा द्यायले ना.
16 तारीख बरोबर.
आणि हे बघा लग्नाचे मंत्र म्हणा ना, दुसऱ्या म्हणताना काही बर का.
हा
हा
हा, काय काय करायचं सांग.
बरं
ते अंतरपाठ जरा जाणार ना लवकर.
दे शाल, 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 शाल आण ना. शाल आहे.
आईला कधी लग्न केले आहे का नाही तुम्ही का हो?
अहो बाप, दुसरं पुढचं लग्न आहे.
ए चला मामा मामी उभं,
त्यांना उगाच पोरं झाले का लग्न नाही केले तर तुम्ही
धरा
मामा उभे करा.
सांगायला लागली.
मुलाचे मामा, मुलाचे मामा,
आपण थांबत नसतो.
धरा तिकडून धरा.
या पुढे या तुम्ही.
मुलीचे मामा पुकार
हा
माझ्या म्हणजे अंतरपाठ
आहे.
ए
धरायचंय.
धरा तिकून. हा.
ए नवरी आणा ना आधी.
नवरी ही काय?
ए, तुमचं एक आमचं एक.
ए ए डोळ दाख्या, तुला पोर दिसत आहे का तिला?
जा पलीकडून जा.
अहो इकडे पाहिलीच नाही
वा इकून नवरी बाई कोण वा.
हा.
ते काय कलवरी आहे का?
मी ते.
जरा हाताला हात धरा.
नवरी आहे ती, तांदूळ वाटायला नाही ठेवली बाई.
हा.
हा.
ओ नवरी मागे मामा.
हा, नवरीचा मामा कुठे गेला?
अक्षता वाटले का?
ए शिरप्या, अरे ओ बारा
हे बा.
आईला लय डोक्याला ताण दिला.
धरा हातात हात धरा. हो धरा हातात हात.
हा.
लय ताण झाला माझ्या डोक्याला.
अरे खालून.
ओ, हा खाली.
खाली.
कधी लग्न केले होते का नव्हते?
खालून नाही, मधून.
काय दुसरं लग्न नाही मा, पहिलंच आहे, मला काय माहित.
भाऊ सोडा ना.
अरे खालून म्हणजे असं नाही, असं नाही.
भाऊ एवढी नको.
हा असे धरायचे.
हात धरायचे. हा.
आणि बोला ज्याला मंगल अष्टक
ओ नवरी गुदगुले करू राहिली हाताला माया.
करू द्या, करू द्या. हे? काय नवरदेव आनंद झाला पाहिजे.
हो करा चालू. हो
हा
करा, ज्याला मंगलाष्टक येत असेल त्यांनी बोला बरं.
मंगलाच्या. हो तुम्ही बोलाव.
भाऊ मला नाही ती बर का.
नाही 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 नाही. बोला मामा.
हा, शुभ मंगल सावधान सावधान म्हणा, सगळे
न सावधान शुभ
शुभ
म्हणा.
मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान.
मंगल सावधान सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च
वतीत यमुना
हे जय यमुना
गो
गोदा.
धावरी नर्मदा
नर्मदा. पुढे कोणती नदी राहिली?
नवरी मागे राहा.
री
शरयू महेंद्र तनया
महेंद्र तनया.
तनया. अरे अरे
ना.
चिंतामणी सेवरम राजा भीमक
इकडे उभे राहा. काय लाजू राहिलाय हा?
रा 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 रा.
शुभ मंगल सावधान.
सावधान तदेव ताराबलम चंद्र बलम तदेव विद्याबलम चंद्र बलम तदेव लक्ष्मी
तदेव लग्न सुदिनं तदेव वाजले.
या
फेरे मारा और का बाई. अरे पाच फेर मारा ना, सात फेरे, सात फेरे मारा,
जाओ, घ्या, उचलून घ्या, उचलून घ्या.
या
सात फेरे मारा. नाचू नका, नाचू नका ना.
लय भारी आहे.
फेरे मारा, फेरे, नाचू नका ना.
फेरे मारा, फेरे मारा. बस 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 बस.
आई
भाऊचं जमलं.
झाले फेरे झाले साफ.
झाले का?
हो आठ झाला एक रिवर्स घ्या, रिवर्स घ्या, आठ झाले.
रिवर्स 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 घेर.
रिवर्स घ्या रे. हा हा बस बस, सात झाले, सात झाले.
घ्या घ्या. बस बस बस.
आता काय करा.
आता आहे ना इथं लोकायला जेवायचंय, जरा साईडला बसा तो तुम्ही.
बंद कर.
अयो अयो लग्न लग्न.
काय करतोय? काय करतोय?
पाहुणे शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा ना.
ए, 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 ए,
ओ
ओ शांत व्हा, शांत.
ओ हा, पिऊन
ए, काय झालं?
काय
आलेला, पिऊन.
हा?
झालं? काय झालं पाहुणे, काय झालं?
अरे
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
नाही हो, थांबा.
ए, अरे काय झालं?
अ,
हो, थांबा पाहुणे.
ए अरे,
पाहुणे काय झालं?
शांत व्हा, शांत.
अरे काय झालं?
अरे अरे त्याला आओ पिऊन
अरे ए, अरे वाढ ना.
2 मिनिटं थांबा.
आलेलं दिसतोय ते, पिऊन
थांब थांब, काय झालं भाऊ?
थांबा.
पिऊन आलेलं दिसतोय तो.
भाऊ 2 मिनिटं, काय झालं?
झालं काय ते सांगा शांत ते.
ते पिऊन आलेलं दिसतोय ते.
येऊन आलो का?
अरे ते झालं भाऊ, कुठला आहे रे तू?
पण कोण आहे? ओळख नाही, बाळक नाही.
येऊन आलो का? मग असं ना, तिला विचार कोण आहे.
कोण आहे गं?
कोण आहे?
एक्स बॉयफ्रेंड आहे माझं.
काय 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 परत बोल.
काय सांगते काय ते? एक्स बॉयफ्रेंड आहे.
एक्स बॉयफ्रेंड म्हणते.
हा
अरे तुझं तोंड शिवलं का? सांग ना, कस काय लग्न लावून राहिल तू?
अरे भाऊ, तुला एक सांगू का आता? ऐक, पोरीनं आम्हाला काय सांगेल नाही.
अरे
जाऊ दे.
अय,
ए, थांब रे.
बाबा, पाय पडू का म्हातारा माणूस.
ए, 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 जाऊ दे बाबूराव.
नालायक झाली का?
ए, जाऊ दे रे.
अय, येऊ दे, सोड त्याला.
ए,
सोडा त्याला. सोड त्याला.
भाऊ भाऊ भाऊ, आपण बोलून घेऊ.
हा?
हे बघा, बोलून घेऊ.
हरामखोर. हरामखोर.
शिव्या नका देऊ.
काय?
भाऊ, बोलून घेऊ आपण.
तू का बस.
ए, अरे ए,
माझा वाला बाबू राहिला तू. धरा तुम्ही त्याला. हा?
धरला धरला.
सांगायला नको का
या इथे बेवडे जावा ते बेवडे.
ए, सगळी गाढव चुकी या पुरीची आहे. या पुरीची गाढव चुकी आहे.
ए, घाबरे.
हा, बरोबर बोलले सरपंच.
मग
तुला काय माहित?
सरपंच बरोबर बोलले.
आमच्या पोराला मार.
ए,
कुशाल म्हणते बॉय फ्रेंड आहे माझ्यावाला, मग काय लग्न लावलं मग?
हे बघा, त्यांचं असेल काही प्रेम, आधी सांगायला पाहिजे होतं.
हं.
हा, एवढा खर्च आणि त्यानं काय याला बोललेला आम्हाला?
अहो, कोणी सांगायला पाहिजे होतं? हिनं सांगायला पाहिजे होतं ना.
पण आता काय नाहीये माझं.
आता काय नाही म्हणजे? हा, ते उगाच मारू राहिला का? त्याचं प्रेम आहे ना अजून पण.
सरपंच वा, हिने मला ना मोठे मोठे वचन दिले.
अच्छा.
मी लग्न करेल, करेल बरं का.
बरोबर.
हिने ना ही आता बदलून पडली.
याचा अपेक्षा भंग झाला, अपेक्षा भंग झाला.
मी आता लग्न करते. सरपंच सरपंच, ए झापड झोपे, थांब थांब.
काय असंच
ए, बोललो का?
आवाज हिचा बाप आहे ना सरपंच, बळजबरी लग्न लावून देऊ राहिला.
हा. अहो, बळजबरीला करायच्या गोष्टी की या.
तिची इच्छा नाही.
हे बघा बेटा, हे बघा, तू आहे ना, तुझी काय
अहो, पण मी काय तुला याच्या का काय खायला खरडायला काय याच्या कमी करतो काय खरडायला?
अरे नीट बोल.
ए, अरे, अरे, अरे.
अरे नीट बोल बाबा. अरे मला बी ए, अरे मला लागत.
शांत राहा, शांत राहा.
ए बाबा.
ए, बाबा, बाबा ना तो आमचे सरपंच आहे.
सांग समजून
काय चाललं तुझं?
सरपंचावर जाऊन येतो.
नरसाळ्या, एवढं नीड हे
सरपंचावर जाऊन येतो.
याच्यात नीट करेल आता.
हे बघ, फोन करू का पोलिसाला?
पोलिसाला फोन लाव जरा.
अरे नंबरला फोन करू का? गाडी बरं केल जोडून.
ए बाय, ऐक, मी तुला सांगतो.
हा, बोल.
ए वांग्या, इकडे.
ए, नीट बोल.
वांगे वांगे कोणाला?
नीट नीट.
ए झापड झोपे, गप्प बस.
नीट.
ए, हे बघ, रागाच्या भरात तुम्हाला आणणार का ते?
बस.
ओ, आपल्या पोरीच्या लग्नात
बोल नका.
हे बघा, मिटून घ्या.
अय ए बाय, तुला सांगतो.
तुम्ही जावाई, तुम्ही शांत बसा.
माझं तिच्यावर किती प्रेम आहे ना, तुला मी सिद्ध करून दाखवू शकतो. ए बाय, इथं आहे ना, इथं मी आत्ताच्या आत्ता औषध पिऊन दाखवू शकतो. हिच्यासाठी मी जीव देऊ शकतो.
अरे तू काय औषध पितो? मी आणून देऊ का तुला?
आधी आणून दे, आणून.
आणून देतो लगेच.
आण लगेच.
ओ अहो नको.
नको, हे मुलगी नको आम्हाला.
अहो पाहुणे, कशाला करता?
हो, जाऊ द्या, सोडून घ्या.
ऐका बाय, तुला सांगतो, मी आहे ना तिच्यावर खरं प्रेम केलंय रे. अरे बाई, इथून इथून प्रेम केलंय तिच्यावर मी.
हे बघ भाऊ, मी समजू शकतो तुझ्या भावना,
माझ्या जीवाला माहिती आहे किती प्रेम केलंय. पण लग्न कशाला केलं? धक मारायला हा, इथं कशाला धक मारलं उभं राहिला?
मला मला माहित नव्हतं. मला माहित नव्हतं तिचं आहे म्हणून, मला नव्हतं माहित.
काय सांगते, आपल्याला नको ते.
मी केलंच नसतं लग्न.
नको.
ओ ऐका ना, ओ नको.
नको तू.
ए, येऊ दे.
अगं, घेऊन जा रे.
ये तू आता मध्ये. येऊ दे. ए, वर बाजू दे. ए, वर बाजू दे.
सोड सोड.
ए, अरे अरे अरे.
अरे.
तुला काय वाटलं मी पिणार नाही?
ये ना.
हा?
आपल्याला ती नवरीच नको, तू घेऊन जा.
अरे अनमोल जीवन आहे ते संपू राहिलं राव.
मला हात दे.
काय रे?
ऐ, अरे काय झालं?
सोडा, सोडा. वळ इकडं.
अहो अहो.
काय झालं?
Doctor, doctor.
बेशुद्ध पडला यो. अहो काय बघा आता तुम्ही, पाणी आणा ना.
ओय, ओय, काय काय करू राहिले?
अहो आपल्या नाव आपण जेलमध्ये जाऊ.
काय काय तुला लाज वाटत नाही? औषध आणून दिलं.
हो, दवाखान्यात घ्या. हो, दवाखान्यात.
काय काय दवाखान्यात न्या? औषध काय आणलं?
दवाखान्यात घ्या, दवाखान्यात.
ए, जरा पाणी. पाणी, पाणी.
नको नको, दवाखान्यात नेऊ, दवाखान्यात, दवाखान्यात. नको नको.
उचला, दवाखान्यात घ्या.
उचला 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 उचला.
हा,
ए, दवाखान्यात घ्या. घ्या गाडी. घाला गाडीत.
घाला गाडी.
परत आत नका इकडे.
दरवाजा खोला रे.
पाना तू.
वा मध्ये, वा मध्ये. वा मध्ये. आयलं सोन्यासारखं जीवन संपवलं राव. जाऊ द्या, ड्रायव्हर साहेब बसा.
जाऊ द्या.
सिव्हिलला जाऊ द्या direct.
Civil hospital.
Civil hospital हा?
मी जाऊ का?
नाही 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 नाही, नाही, तुम्ही नाही जायचं. अहो ते पोलीस लोक काही उलटे पालटे प्रश्न विचारतील तुम्हाला.
मुंबई नका जाऊ द्या गाडी.
तुम्ही नाही जायचं आता. हा तुम्ही तर खरी घोडचूक तुम्ही तर केलेली आहे.
हॉस्पिटलला फोन लावून सांगा त्यांना एवढा पेशंट.
ठीक आहे, चला घरात वा, वा घरात वा.
जाऊ दे ना मला.
नाही, घरात वा आता.
नको मला.
गाडी जाऊ द्या पाठीमागं.
चला घरात.
चला.
चला सिरियस अर्जंट जाऊ द्या गाडी.
चला.
चालू कर.